भर उन्हात रोहिडा किल्ला एक्सप्लोअर करून झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशीचा ट्रेक मुद्दाम जंगल ट्रेक निवडायचा असं सगळ्यांनी ठरवलेलं. त्या अनुषंगानं तसं बुकिंगही आम्ही करून ठेवलं होतं. मग किल्ल्यावरून खाली आल्यानंतर आम्ही तिथेच असणाऱ्या एका घरात जेवलो आणि मग तिथून गाडी काढली ती थेट बामनोलीसाठी. हे एकूण अंतर आहे 105 किलोमीटर आणि जायला जवळजवळ 2.5 ते 2.75 तास लागतात. 2012मध्ये मला आठवतं आम्ही वासोट्याची पहिली सफर केली होती आणि रात्री 2 वाजता बामनोलीत पोहोचलेलो. तसा वेळ व्हायला नको म्हणून आम्ही दिवसा उजेडी वेळेवर निघालो खरं, पण पोहोचता पोहोचता अंधार झालाच. इकडे येताना एक दोन गोष्टी लक्षात घेणं फार आवश्यक आहे. मोबाईलला रेंज बिलकुल नसते आणि एकदा रात्र झाली की इथं जंगलात चुकायची शक्यता असते. बऱ्याच ठिकाणी बोर्ड नसल्यामुळं रस्त्याची गफलत होते. आम्ही बामनोलीला पोहोचायच्याऐवजी मुनावळे नावाच्या दुसऱ्या एका खेड्यात जाऊन पोहोचलो. आता तिथून परत पूर्ण सगळा घाट चढून वर येणं आवश्यक होतं. एवढ्यात नशिबानं फोनला रेंज देखील आली आणि मग आम्ही ज्या हॉटेलवर बुकिंग केलं होतं, ज्या होमस्टेवर बुकिंग केलं होतं, तिथल्या दादाशी बोलून आम्ही फायनली एकदाचं इथं पोहोचलो. वाट चुकलो त्याचं काही वाटलं नाही, कारण आम्हाला 2-3 वेगळे जंगली प्राणी दिसले. आम्ही बुकिंग केलेलं विशाल ॲग्रो टुरिझममध्ये. दुसऱ्या दिवशीची गुड मॉर्निंग करायला हे श्वान धावत माझ्याकडं आलं. या होमस्टेचा ॲम्बियन्स खूप छान आहे. सगळीकडं फुलझाडं आहेत. सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी हवं आहे की थंड पाणी हवं आहे हा देखील ऑप्शन आहे. सकाळचा ब्रेकफास्ट आमच्या त्या पॅकेजमध्ये होता. इथं राहायला 2 खोल्या आहेत आणि बेड आहेत, म्हणजे 10 जणांचा जरी ग्रुप आला तर आरामशीर अकोमोडेट होऊ शकतो. रात्रीचं डिनर असेल किंवा सकाळचा ब्रेकफास्ट असेल तर त्या टेबल मांडून देतात. त्यांच्या घराच्या बाजूची ही टूर आहे. छानशी मखमलीची फुलं फुललेत, वेगवेगळ्या प्रकारचे फुलझाडं आहेत तिथं, त्याच्याबरोबर फळझाडं देखील आहेत. हे त्यांचं परसदार आहे. अगदी कोकणातलं घर असल्यासारखं वाटतं आणि उंचच्या उंच फणसाची देखील झाडं आहेत तिथं.
आम्ही जे जंगल ट्रेकवर जाणार होतो त्याच्यासाठी 1.25 ते 1.5 तास कोयनाच्या बॅकवॉटरमधून प्रवास करावा लागणार होता आणि त्याच्यासाठी आपल्याला एक सेपरेट बोट बुक करायला लागते. त्याचे चार्जेस देखील या पॅकेजमध्ये इन्क्लुडेड होते. शिवाय विशाल ॲग्रो टुरिझमचे मालक ते स्वतः बोट चालवत होते आणि ते आमच्याबरोबर गाईड म्हणून येणार होते. त्याच्यामुळं तिथं आपल्यासोबत सतत कोणतरी लोकल आहे हा एक दिलासा होता. हा जंगलातला ट्रेक फार मोठा असल्यामुळं दुपारचा लंच आम्ही बांधून घेतला होता. म्हणजे जिथं जागा मिळेल तिथं आम्ही जेवणार होतो. म्हणजे पहिल्या दिवशी राहायचं भाडं, रात्रीचं जेवण, दुसऱ्या दिवशीचा ब्रेकफास्ट आणि दुसऱ्या दिवशीचा लंच, शिवाय बोटीचं भाडं इन्क्लुडेड पर पर्सन आमच्याकडून 2000 रुपये घेतले होते. कुठलंही ठिकाण किंवा साईट बघायचे असेल तर शक्यतो ऑड डे निवडावा. तिथं गर्दी नसते आणि त्यामुळं ती जागा आपल्याला खऱ्या अर्थाने एन्जॉय करता येते. मग पॅकेज सांगताना त्यांनी बाकीच्या लोकांचा विचार करून आपल्याला पर पर्सन रेट दिलेला असतो. जर आपल्याला सेपरेट बोट करायचे असेल तर जो चार्ज आहे तो थोडासा वाढण्याची शक्यता असते, अशी त्यांनी कल्पना आम्हाला दिली होती आणि आम्ही त्यांना ओके म्हणून सांगितलं होतं. आता आपण भेटूया बोटीमध्ये बोटिंग करताना.